भारत माता की.
जोरात जोरात. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर आपण आज चाललो शाळेत. आज आपला 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. तर चाललो आपण आता शाळेत. बघूया शाळेत हालचाल काय. आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आपण यायच्या आधीच प्रदक्षिणा प्रदक्षिणा प्रभात फेरी चालू झालेली आहे. ए जोरात जोरात. जोरात जोरात. दे गोळ्या अटकेन. अरे दे ना जोरात.
एक रुपया चांदीचा.
अरे यार. हा बघ अशी.
वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय. 1 रुपया चांदीचा, सारा देश गांधीचा. 1 रुपया चांदीचा. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
ए घरी नाही जायचा.
सारा देश गांधीचा. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय.
हा.
एक रुपया चांदीचा. जय जवान, जय किसान. भारत माता की जय.
ए द्या पटकन, चॉकलेट जास्त झाला. चला, जो जास्त देईल त्याला चॉकलेट असते. आणि आमच्या मधले प्रमुख पाहुणे आलेले आहेत तिकडे.
भारताचा
हे बघा. अण्णा जोरात जोरात जोरात.
वंदे भारत माता की.
अण्णा, तुम्ही शाळेत जाता ना भाषण द्यायला? हा, या लवकर या, लवकर या. ए, येऊ का? ए, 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 इकडे ना, इकडे खाली भुऱ्या.
भारत माता की.
भारत माता की जय. जवान जय जवान. जय जवान. काढली पुढून पण. हो मामा, चला अटक्या तुम्ही.
तुम्ही बघू शकता इथं आमचा अंकुश पण आलेले आहे शाळेत. एकदा अभि उंडे आणि अभि उंडे छोटा सिकंदर.
इथे जमलात त्याबद्दल सर्वांचे मनापासून स्वागत. परेड सावधान.
देव सर. शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय जय.
जय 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 हे विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी क्या पाहे, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तबो बल प्रभु तुम हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान, जय जवान, जय जवान. वंदे घ्या.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की जय.
मातरम.
जवान, जय जवान.
बघू शकता आलेले आहेत. बघू शकता इथे ललित पोरा. ए इकडे उभी राहा, उभी राहा. त्यांना असं कर, त्यांना असं कर. हा, जोरात जोरात. हा, आता कसं, आता बस तिथं खाली बस. तर बघू शकता चटाई बिटाई आलेले आहेत. खाली बसलेलो आम्ही, आता चटाई आल्यात.
आपण येथे जमलो आहोत. हां, आजचे प्रमुख पाहुणे सांगा, नाव काय? हां, यांनी सरस्वती पूजन करावं असे मी त्यांना विनंती करतो.
टाळ्या, टाळ्या, जोरात, थांबा.
तर बघू शकतो इथं आमच्या गावातल्या पोलीस पाटील काकी होईल. चला, आता आलेले आहेत इकडं आणि छोटे. मग या बाई, या बाई जेवण करणार आहे.
तुमचं नाव काय ताई?
कल्पना.
कल्पना ताई.
टाळ्या बाकी माझं
या इकडे या.
अभि मुंडे.
स्वागतम. आज भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 77वा स्वातंत्र्य दिन. आज आपण इथे जमला. प्रथम मी पुष्प सुमनाने सगळ्यांचं स्वागत करतो.
तुम्हाला टाळ्या वाजवायला जर माणसं पाहिजे असतील तर यांना घ्या. हे बॅगर वाजवतात. वाजव रे एकदा परत, एकदा वाजव एकदा. वाजवा.
त्या ठिकाणी 15 ऑगस्ट 77वा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व आपले ग्रामस्थ, विद्यार्थी, आपले पोलीस पाटील, आपले गुरुजी, आपले दादा हे सगळे उपस्थित आहेत. त्यांचे मी सगळ्यांचे शाब्दिक स्वागत करते. आज या ठिकाणी आपल्या भारत देशाला 77 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या देशासाठी जे जे नेते होऊन गेले, जे म्हणजे सगळ्यांचे नावं मी घेत नाहीये, म्हणजे अनेक नेत्यांनी आपल्या प्राणाची आहुती करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेले आहे आणि त्यांनी आपल्या संशयाचा विचार न करता आपल्या प्रकारचा अधिकार नव्हता, पण तो आपल्याला अधिकार या भारत स्वातंत्र्य दिलेला आहे आणि आपला भारत स्वतंत्र हा खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला आहे. म्हणून आपण आज आपण जे खाता जे राहतोय, जे खातोय पितोय, जे आपण चांगले वावरतोय, ते आपल्या स्वातंत्र्य मिळाल्यामुळे. त्याच्या आधी आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं, त्याला आपल्या बदलाचा अधिकार किंवा इतर कुठले अधिकार ते आपल्याला या भारत देशाने दिलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण जे म्हणतो भारत जय जवान जय किसान, आज आपल्या शेतामध्ये आज जर आपण किसान जर पिकवत असेल तर आपण पोटभर अन्न खाऊ शकतो.
ए मम्मी, दोन शब्द बोल. अगे दोन शब्द बोल. हो काकी, तुम्ही दोन शब्द बोला. हो.
हे कसलं बोलतो मी बोल.
हे जा रे भाषण हव्या.
तुम्ही भाषण.
परी आता भाषण बोलतोय.
सर्वांना सुप्रभात. माझे नाव हर्षश्री दिनेश मुंडे. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज 15 ऑगस्ट आहे आणि आपण सर्वजण इथे 15 स्वतंत्र दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून स्वतंत्र झाला. आपल्या महान स्वतंत्र सैनिकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले.
ते पण काढा.
आजचा दिवस आपल्या या शूर स्वतंत्र सैनिकांची आठवण करून देतो. हे माझे एवढे बोलून मी माझे दोन वाक्य संपवते. जय हिंद, महाराष्ट्र. धन्यवाद.
चालेल. चालेल. चालेल.
Good morning everyone. My name is Deepak Deshmukh. Today is 15th August. We celebrate Independence Day. First, I say you a very happy Independence Day. We got freedom on 15th August 1947. We should respect our freedom fighters. I love my country. I am proud to be an Indian and I love my country very much. Jai Hind.
आमचे गावचे अण्णा आलेले, आमच्या गावातले अण्णा. ए, चिंटू उठलेला आहे. भाषण बघा आता बघतो, बेकार भाषण बोलला. यो यो चिंटू बेकार आहे बा. हे गप्पा रे.
मी आज तुम्हाला 15 ऑगस्टबद्दल एक 15 ऑगस्टची गाणी सांगणार आहे. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व गद्दार, सुखी सुखी संसार, ज्योती जीवन जगले, ते देशासाठी लढले. तो तुरुंग उपवास, स्वतःही वनवास, फासावर चढले, ते अमर हुतात्मे झाले. तर जगली जिंकली जनता, मग सरपंच जाती माता, तुम्ही शिकली तो बनले, ते देशासाठी लढले. हा महाराष्ट्र होतो साक्षीला, तर आपण वंदन याला, ते दीपक आपले, ते देशासाठी लढले.
ए सुरेश अण्णा आली. बोला अण्णा, अण्णा या अण्णा, अण्णा भाषण घ्या जाऊ द्या. हा.
15 ऑगस्ट नमस्कार. मी आज एक विषय मांडणार आहे. आपल्या गावात किती दिवस लाईट नाही कोणावर?
ए.
हे जोक नाही झालेलं.
ऐकायचं काम नाही, ऐकायचं काम नाही.
हे अर्ज मी आज निवडून आलेला आहे रात्री. त्या फक्त सह्या करा.
हा, ठीक.
त्याचं गाव बघा, केलोली. केलोली गावापासून स्टेशन पर्यंत लाईट फुल. आणि आपल्या गावात झाला माणूस आहे का नाही? हा?
बरोबर आहे तुमचं अण्णा, बरोबर.
अभिमान पाहिजे गावाचा आपल्या. दुसरं म्हणजे आपल्या गावात सगळीकडे शेण. अरे काय हे गाव आहे का हे आहे? वरपासून त्या लाईटीच्या पेटीपर्यंत शेण. बाहेरचा माणूस आला तर काय बोलतो?
बरोबर आहे, स्वच्छ आहे.
हा? काय बोलतो? या गावात माणूस आहे का नाही?
एखाद्या गावात एखादा अधिकारी आला तर काय गाणे गाव तो ते काय
एखादा अधिकारी आला तर किती बोलायचं?
अरे 2 मिनिट तरी गाव दारा पुढे सफाई करा, फक्त 2 मिनिट.
गावात गाणे. प्रत्येकाने आपापल्या दाराशी काहीतरी सफाई करावं.
प्रत्येकाने करायला नको.
आपण प्रत्येकाची
हो,
आपापल्या दारापुढे नेहमी काढायला पाहिजे.
नाही नाही, या प्रत्येकाने सांगायला पाहिजे नाही.
हो.
प्रत्येकाची गुरं एखादा मोका ठेवतात त्यांना
मग काय,
अरे पुढं मोका नाही मागा.
त्याचं
कोणीतरी उचला ना, असे बघत बसतात, कोणच उचलत नाही.
मग
रोज आमच्या दाराशी किती 5-5 मिनिट हा, ठीक आहे.
अरे त्या पेटी परत त्या भटका तुम्ही शेठ.
ते
हे आपल्या गावाला शिक्षक पण म्हणत असतील, गाव आहे का काय या?
ते नाही, म्हणजे इकडचे तिकडचे ढोरं येतात ना, त्यावर काहीतरी नियंत्रण पाहिजे त्यांचं काहीतरी.
नियंत्रण पाहिजे आपली ढोऱ्याची पण बाबा.
ओ बाई, ते बीडचे बीडचे आता बीडची पलीकडचे आता त्यांना काय
न्या. भेटी
अरे मग त्यांना
सांगायचं
अहो, रात्रभर कालोख आपल्या गावात. कुठली फिरता, कुठे चावला, कोण पडला, कोण जबाबदार आहे?
अण्णा, त्या लाईटीचा आहे.
हा?
लाईटीचा.
काय?
लाईटीचा.
म्हणून तुम्ही बोलला का म्हणून?
मी हा अर्ज मी लिहून आलेला आहे.
त्याच्या सगळ्यांनी सह्या करा.
त्याच्यावर सह्या करा. ग्रुप ग्रामपंचायत बीड खुर्द. ग्रामस्थ मंडळ वणी यास आपणास नमस्कार. वणी गावामध्ये पोलावरची लाईट 25 दिवस झाले तरी चालू नाही. हा, या सह्या करणार आहेत का नाही तुम्ही? हा, सह्या करणार का नाही तुम्ही?
करणार, तुम्ही करणार का?
काय काय बस एक मिनिट, मी बोलते.
हा, सह्या करा.
खरंच लाईटी नाही आहेत ना, आणि ते ढोरांची पण जास्त समस्या आहे.
नाही, सही करा.
ढोरं आपल्या गावातली नाही आहेत.
हा.
भाषण नका माझे करू, मी भाषण नाही बोलत.
नाही, तुम्ही बोला.
पलीकडच्या गावची आहेत फक्त. ज्यांनी त्यांनी आपली जर स्वतःची असेल ना तर ती खरंच बांधून ठेवा. आणि एकदम स्वच्छ भारत अभियान एवढं सुरू केलं आपल्या प्रधानमंत्र्यांनी, मग आपल्या गावात किती घाण आहे आपण स्वतः बोलायचं.
हा.
स्वातंत्र्यासाठी लोकांनी काय काय केलं आणि आपण काय म्हणणार, मी घाण आहे, मी कशाला भरू, मी आमची घाण लोकांच्या दारात टाकलं, हे नाही.
कुमाने किती दिले?
आपलं गाव स्वच्छ ठेवायचं तरी आपली जबाबदारी. आपण वणी गावात राहतो ना, ऐका ना, आपण वणी गावात राहतो ना, मग त्याप्रती आपलं काहीतरी देणं लागतं ना.
2 लाख दिले.
जरी तुम्ही खोपोलीला गेले, कर्जतला गेले, लंडनला गेले, तरी तुमचं गाव कोणतं आहे विचारणारच नाही. आपण ऍड्रेस लिहितो ना वणी, मग त्या गावाप्रती आपलं काहीतरी कर्तव्य आहे, ते स्वच्छ ठेवायचं, साफसफाई ठेवायचं, हे आपलं काम आहे.
त्यांनी गावात 1 लाखाचं बक्षीस भेटलं होतं त्याच्या अभियानमध्ये.
आणि जर असतील कोणाची वैयक्तिक ढोरं त्यांनी बांधायची, बीडची वगैरे असतील, त्याच्या काहीतरी उपाययोजना असतील की आपण खालापूरला जाऊन वगैरे की ढोरांचा बंदोबस्त करा, एवढा आम्हाला प्रत्येक वेळेस त्रास देतात, तर त्याचा काहीतरी बंदोबस्त होऊ शकतो.
तुम्ही ताबडतोब या चॉकलेट घेऊन जा.
असं कोणी बोललं त्याच्यावर काय कमेंट करून हसून काय होत नाही.
हा.
काहीतरी केल्याशिवाय काहीतरी होतं. आणि ते अण्णा बरोबर होतं, लाईट नाही ना, ग्रामसेवक महासरपंच, माननीय सरपंच, ग्रामपंचायत बीड खुर्द यांच्या नावाने अर्ज द्यायचे, सगळ्या लोकांच्या सह्या घेतल्या.
पण
अण्णा बोलतात ते बरोबर आहे का? हसण्यासारखं नाहीये का?
नाही, बरोबर आहे.
मान आहे आपला.
लाईटी पाहिजेतच खांबावर.
लाईटी गावात पाहिजे.
रात्री आपल्याला गावात खाली जायचं तर लाईटी नाही.
लाईट पाहिजे का नको गावात? या लाईटीचा पैसे भरतोय आपण, फुकट नाही.
हा, बरोबर आहे. आता ऐका, आता लास्ट ऐका.
भाषण करता ऐका.
आज आपण इथं 15 ऑगस्ट 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आपलं वणी, आपल्या गावात आपण मराठी शाळेत जमलो आहोत. आलेल्या मान्यवरांचे मी सगळ्यांचे स्वागत करते. आणि 15 ऑगस्ट आपला आपण हा स्वातंत्र्य दिन का पाहतो, तर आपल्या वीर जवानांनी देशासाठी खूप काही केले, आपले खूप नेते लढले, म्हणून आपण हा स्वातंत्र्य दिन आपण इथं बघत आहे.
विद्यार्थी मित्र, तुम्ही इथे आलात आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केलात, त्याबद्दल मी सर्वांचे ऋणी आहे. एवढे बोलून मी माझे समारोप करतो.
बोला आता घोषणा द्या.
भारत माता की वंदे! स्वतंत्र भारताचा, भारत माता की.